नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत आपलं स्वागत करत आहे ANIKET'S PHARMACY ACADEMY YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की एक्झाम पॅटर्न कसे होणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला फार्मसीसाठी स्पेशली कोणता अभ्यास करायचा आहे, कोणता इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि कोणत्या कोणत्या टॉपिकवर तुम्हाला भर द्यायचा आहे. D M E आरच्या जागा निघल्या आहेत. होप तुम्ही फॉर्म भरलेला असेल. जर तुम्ही फॉर्म भरलेला नाही आहे तर एक दोन दिवसात मी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा याचा मी व्हिडिओ तुम्हाला सविस्तर टाकणार आहे. मी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला चालू करून ठेवा, जेणेकरून मी जर व्हिडिओ अपलोड केला तर त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला दिसेल आणि तुम्ही लगेच तो व्हिडिओ बघू शकाल. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ प्रत्येकाने आपापल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. तर व्हिडिओला सुरुवात करू आणि जाणून घेऊ की आज आपल्याला एक्झाम पॅटर्न कसे असणार आहेत. तर सर्वात प्रथम आहेत ज्यांना व्यावसायिक चाचणी देण्याची आवश्यकता आहे, जसे की ड्रायव्हर झाले, स्टेनोग्राफर झाले, तर त्यांच्यासाठी कसं एक्झाम पॅटर्न आहे माहिती का? साठ प्रश्न त्यांना सी बी टी द्यायची. सी बी टी म्हणजे कसं, कम्प्युटर बेस्ड टेस्ट द्यायची आहे की त्याच्यामुळं त्याच्यामध्ये तुम्हाला एम सी क्यूज वगैरे असणार आणि जे उरलेले चाळीस प्रश्न आहेत ना त्यांना त्यांच्या व्यावसायिक चाचणीनुसार द्यायचे आहेत. त्यांचे वेगवेगळे चाचण्या असतात, त्यांचे वेगवेगळे प्रॅक्टिकल असतात. त्यांना सपोज ड्रायव्हर असेल तर त्यांना ड्रायव्हिंगचं काहीतरी चालवून दाखवावं लागेल, स्टेनोग्राफरला टायपिंग करून दाखवावं लागेल, असं काहीतरी त्यांची व्यावसायिक चाचणी असेल तर त्यामुळे त्यांचे जे चाळीस प्रश्न आहेत ना ते त्या व्यावसायिक चाचणीमध्ये मोडल्या जाईल आणि त्यांना फक्त सी बी टीद्वारे एकशे वीस मार्क घ्यायचे आहेत आणि ऐंशी मार्क त्यांना इकडून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये पण कसं आहे माहिती का मित्रांनो, जर त्यांनी सी बी टीमध्ये पंचेचाळीस पर्सेंटपेक्षा जास्त मार्क घेतले तरच ते पुढचे चाळीस मार्काचा प्रश्न म्हणजे चाळीस प्रश्नांचं जे पेपर आहे ना तो समोरच्या पेपरसाठी ते अप्लाय करू शकतात किंवा ते इलिजिबल होतात. जर त्यांना पंचेचाळीस पर्सेंटच्या पेक्षा कमी पडले तर ते पुढचे चाळीस प्रश्नांची उत्तरं द्यायला ते इलिजिबल होत नाही. ठीक आहे, हे झालं त्यांचे व्यावसायिक चाचणी ज्यांना आवश्यक आहे, जसे की ड्रायव्हर आणि वा त्याच्यानंतर स्टेनोग्राफर आणि लो ग्रेड स्टेनोग्राफर. ठीक आहे, आता त्यांच्यामध्ये क्वेश्चन क्वेश्चन कसे कसे येणार आहेत? Marathi, English, general knowledge, logical ability म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान आणि इंग्रजी भाषा आणि मराठी भाषा, हे चार प्रश्न, चार चार त्यांना टॉपिक येणार आहेत. त्यांना टेक्निकल नसल्याकारणाने त्यांना फक्त आणि फक्त ह्या चार टॉपिकपैकी प्रश्न उत्तरं विचारणार आहेत. आता हे चार ग्रुप काय आहेत? हे चार ग्रुप असे आहेत की सपोज असा एक बॉक्स आहे, इथे ए बी सी डी असं लिहिलेलं असते. तुम्ही कोणत्याही ग्रुपला डायरेक्ट जम्प करू शकता आणि प्रत्येक ग्रुपमध्ये हे पंधरा क्वेश्चन विचारले जातात. त्या ग्रुपमध्ये कसं आहे, जर ग्रुप ए तुम्ही सोडवताय तर ग्रुप एमध्ये त्यांना तुम्हाला भेटेल चार प्रश्न मराठीचे, ग्रुप बी ग्रुप एमध्येच तुम्हाला इंग्लिशचे तीन प्रश्न भेटेल, ग्रुप बी ग्रुप एमध्येच तुम्हाला जनरल नॉलेजचे चार प्रश्न आणि लॉजिकल ॲबिलिटीचे चार प्रश्न भेटेल. सेम ग्रुप बीमध्ये, ग्रुप सी, ग्रुप डीमध्ये तुम्हाला अल्टरनेट करून तीन तीन प्रश्न हे भेटेल. सब कसं की इंग्लिश ग्रुप एमध्ये तुम्हाला इंग्रजीचे तीन क्वेश्चन भेटले, ग्रुप बीमध्ये तुम्हाला लॉजिकल ॲबिलिटीचे तीन क्वेश्चन भेटेल, ग्रुप सीमध्ये तुम्हाला जनरल नॉलेजचे भेटेल आणि ग्रुप डीमध्ये तुम्हाला मराठीचे तीन प्रश्न भेटेल. ठीक आहे, प्रश्न उत्तर सोडवायचे.
ठीक आहे. आता त्यांचं एक्झाम पॅटर्न कसं असते, सी बी टी कशी असते, ते आपल्याला नेमकी ती ती जे स्क्रीन आहे ती स्क्रीन कशी दिसते याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण जाणून घेऊयात की आपल्याला कसा प्रकारे पेपर सोडवायचा आहे. उर्वरित जे चौदा तांत्रिक संवर्ग म्हणजे आपण त्याच्यामध्ये येतो, आपण फार्मासिस्ट आहोत, आपण त्याच्यामध्ये येतो, तर आपल्याला कसा पेपर सोडवायचा आहे ते तुम्ही एकदा जाणून घ्या. आपल्याला कसं आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, जनरल नॉलेज आहे आणि टेक्निकल डोमेन नॉलेज आहे. म्हणजे हे नॉन टेक्निकलचं झालं आणि हे झालं टेक्निकलचं. आता याच्यामध्ये मित्रांनो कसं आहे, साठ प्रश्न झाले नॉन टेक्निकलचे आणि चाळीस प्रश्न झाले टेक्निकलचे. ठीक आहे, टेक्निकलचे चाळीस प्रश्न झाले. तुम्हाला ह्या चाळीस प्रश्नांवर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे, कारण की हे तुम्ही तुम्हाला येतंच, हे तुम्हाला लहानपणापासून शिकवण्यात आलेलं आहे. मराठी लँग्वेजचं मराठी ग्रामर झालं आहे, इंग्लिश ग्रामर झालं, जनरल नॉलेज हे तुम्हाला येतं आहे. तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, हे तुम्हाला येतं आहे, कारण की हे तुम्ही लहानपणापासून शिकत आलेले. जे हे तुम्ही टेक्निकल डोमेन म्हणताय, तुम्ही चाळीस प्रश्न म्हणताय फार्मसीचे, हे तुम्ही आत्ता कुठे डिप्लोमा झाल्यानंतर तुम्ही ते शिकलायत, हे आताचं नॉलेज आहे. याला तुम्ही तुम्हाला रिवाईज करायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे मी म्हणतोय की याला पहिले स्टार्ट करा, याला स्टार्ट करून फिनिश करून टाका हे टेक्निकल नॉलेजला, कारण की हे एका चौकटीत आहे, तुम्हाला माहिती हे काय काय येणार आहे. पण हे अनलिमिटेड आहे. जनरल नॉलेज कोणतंही विचारू शकतात, कुठेही विचारू शकतात, कधीही विचारू शकतात. करंट अफेअर तर म्हणजे अनलिमिटेड आहे, तुम्ही किती नॉलेज घेणार. त्या त्यामुळं मी म्हणतोय की चाळीस जे प्रश्न आहेत ना त्याच्यावर जास्त भर द्या. ठीक आहे, आता आपण बघूयात की हे प्रश्न कसे येणार आहेत नेमके आणि आपल्याला कसा पेपर सोडवायचा आहे. ठीक आहे, आपल्याला अठरा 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 मिनटं भेटणार, म्हणजे आपल्याला दीड तास भेटणार. ठीक आहे, दीड तास म्हणजे नव्वद मिनटं भेटणार आहेत एका पेपरला, दीड तास. ठीक आहे, दीड तास भेटणार आहे. तर आपल्याला नव्वद मिनटं जर भेटत असेल एका पेपरला तर ग्रुप ए, आता हे कसं आहे, group A B C D E, आता हे ईनुसार आहे, तर ग्रुप एला आपल्याला टोटल अठरा मिनटंच द्यायचे आहे, ग्रुप बीला आपल्याला अठरा मिनटं द्यायचे आहे, ग्रुप सीला आपल्याला अठरा मिनटं सेम आहे. फक्त कसं आहे, मराठीमध्ये तीन प्रश्न येणार, इंग्लिशमध्ये तीन, जनरल नॉलेजचे सगळ्यात जास्त प्रश्न येणार सहा आणि सर्वात जास्त प्रश्न येणार आपल्या टेक्निकल नॉलेजचे म्हणजे आठ प्रश्न येणार. हे फिक्स आहे, हे जनरल नॉलेजचे हे हे क्वेश्चन पेपर जे आहे ना हे फिक्स आहे. तुम्हाला मराठीचे प्रत्येक ग्रुपमध्ये येणार तीनच प्रश्न येणार, इंग्लिशचे तीन येणार, जनरल नॉलेजचे सहा येणार आणि टेक्निकल डोमेनचे आठ येणार. आता हे जनरल नॉलेज म्हणजे काय, तुम्हाला फक्त जनरल नॉलेज वाटते नाही, त्याच्यामध्ये लॉजिकल ॲप्टिट्यूड येते, त्याच्यानंतर लॉजिकल ॲबिलिटीज तुम्हाला तारखी म्हणजे तारखा वगैरे ते वार कसे असतात, ते मॅथमॅटिक्स येतं, स्टॅटिस्टिक येतं, अल्जेब्रिकचे सर्व येते. तर हे तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. ठीक आहे, असं नका समजू की फक्त जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, मॅथ हे सुद्धा अभ्यास करायचा आहे अकरावी बारावीचा. तर याला सोपं नका समजू मित्रांनो. टेक्निकल तर तुम्हाला माहिती आहे काय काय येणार आहेत. आता आपण बघू की ते स्क्रीन नेमकी कशी दिसणार. आपण जर पेपर सोडवायला गेलो ना तर ती स्क्रीन कशी दिसणार ऑनलाईन एक्झामिनेशन. आता ही स्क्रीन अशी आहे, इथं टायमर दिलेला असेल, ठीक आहे, इथं एक बॉक्स असतो, या बॉक्समध्ये काय असते, एक दोन तीन चार पाच सहा असे शंभरपर्यंत अंक असतात. इथं असते group A B C D आणि आपल्या आपण जे सोडवते त्याचा हे असते, समजा टॉपिकचं नाव, हे प्रश्न असते. आता इथं कसं असते माहिती का, हे बघा, आता संपूर्ण तुम्हाला स्क्रीन दिसत असेल. आता इथं असते, सपोज तुम्हाला ए चूज केला तुम्ही आणि नेक्स्टवर क्लिक केलं, तुम्ही नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चनवर जाणार. समजा हे एक आहे तर तुम्ही दुसऱ्या क्वेश्चनवर जाणार. आता इथं काय आहे, तुम्ही याला मागंही घेऊ शकता, याला पुढेही घेऊ शकता, याला चेंजही करू शकता. ठीक आहे. आता मार्क फॉर रिव्ह्यू म्हणून म्हणजे काय, सपोज तुम्ही शंभर प्रश्न सोडवलेत, शंभर प्रश्न सोडवले तुम्ही, त्यापैकी तुम्हाला नव्वद प्रश्नाची उत्तरं येत आहेत, तुम्हाला दहा प्रश्नाची उत्तरं आलीच नाही, तुम्ही ती दहा प्रश्नाची उत्तरं तुम्ही सोडवलीच नाहीत. ठीक आहे, म्हणजे तुम्ही त्या दहा प्रश्नाच्या उत्तरावर असं टिक क्यू किंवा क्लिक केलेलंच नाही आहे, तर त्याला काय करायचं, मार्क फॉर रिव्ह्यू करून टाकायचं. म्हणजे स समजा तुमचे नव्वद प्रश्न सोडवणं झाले, त्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसते की तुमचे नव्वद प्रश्न सोडवणे झाले, जे तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू केलं आहे त्याचा वेगळा कलर येतो, पर्पल कलर किंवा वेगळा कलर येतो. तर त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट समजा आता एक घंटा सद सत्तावीस मिनटं तुमचे बाकी आहेत, तुमचे समजा आता एक घंटा झालेला आहे आणि तुमचे सत्तावीस मिनटं शेवटचे उरलेले आहेत, तुम्हाला दहा प्रश्न सोडवायचे आहे. तर तुम्ही काय करायचं की फक्त आणि फक्त त्या क्वेश्चन पे क्वेश्चन नंबरवर क्लिक करायचं, तुम्ही डायरेक्ट त्याच जम्प करता त्या क्वेश्चनवर. तर त्याच्यानंतर तुम्ही तो प्रश्नाचे उत्तर देऊन त्याला नेक्स्ट करून तुम्ही तो प्रश्न सोडवू शकता. येणे जेणेकरून काय होतं की तुम्हाला समजतं आपले किती प्रश्न सोडवायचे बाकी आहेत, याच्यामुळे ते मार्क फॉर रिव्ह्यू दिलेलं आहे. ठीक आहे. आता तुम्हाला प्रश्नाचे उत्तर कसे सोडवायचे, कसे त्याच्यावर क्लिक करायचं, हे एक्झाम पॅटर्न तुम्हाला समजलेलं आहे. आता आपण बघूयात सिलेबस कसा कसा आहे. सिलेबस आपण फक्त आणि फक्त फार्मासिस्टचा बघणार आहेत. तर याच्यात पहिले बघणार आहेत आपण नॉन टेक्निकलचं. ठीक आहे, नॉन टेक्निकलचं बघणार आहेत. तर नॉन टेक्निकलमध्ये आपलं पहिले काय येते की इंग्लिशमध्ये ग्रामर. ग्रामर तर तुम्हाला माहिती आहे, लहानपणापासून शिकले, सिनॉनिम, अँटोनिम, स्पेलिंग, पंक्च्युएशन आणि टेन्स हे झाले त्याचे व्याकरणाचे ते ग्रामरमध्ये. याच्यानंतर vocabulary, idioms and phrases and त्याचे मिनिंग. ठीक आहे, म्हणजे म्हणी आणि वाक्प्रचार तुम्हाला पाठ करायचे, त्याचे मिनिंग्स म्हणजे त्याचा अर्थसुद्धा तुम्हाला पाठ करायचे की सपोज एखादं वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्यामध्ये तुम्हाला सांगितलं की या वाक्यातलं जे अर्थ आहे त्याच्या संलग्न तुमची म्हण कोणती, ठीक आहे, तर त्यानुसार तुम्हाला ते पाठ करायचं आहे. त्याच्यानंतर फिलिंग the ब्लँक्समध्ये तुम्हाला काय विचारू शकतात की आर्टिकल्स विचारू शकतात, the, and आणि ए, की बा याच्या ह्या ह्या वाक्यामध्ये कोणतं आर्टिकल फिट होईल, किंवा तुम्हाला ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस विचारू शकता, किंवा तुम्हाला एक तुम्हाला एखादं टेन्स आहे तर टेन्सबद्दलसुद्धा विचारू शकतात. सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर कसं आहे हे जर तुम्हाला विचारलं तर हे कसं आहे माहिती का, कंपाऊंड स्ट्रक्चर दिलं जाते किंवा कंपाऊंड स्ट्रक्चर देतात त्याला सिम्पल सेंटेन्समध्ये कन्वर्ट करायला लावतात, किंवा असं करतात किंवा एक मोठं वाक्य देतात, एक मोठं सेंटेन्स देतात, त्याच्यापैकी सिम्पल सेंटेन्स कोणतं आहे हे तुम्हाला निवडायचं असते. ठीक आहे, आता हे झालं इंग्लिशचं. आता हे पहिले मला कोडू द्या. आता हे झालं इंग्लिशचं. आता त्याच्यानंतर तुम्हाला मराठीचा अभ्यास करायचा आहे. मराठीचं सेमच आहे. मराठीला तुम्हाला काय करायचं आहे, व्याकरण. व्याकरण म्हणजे काय, वाक्यरचना, वाक्यरचना, शब्दार्थ, त्याच्यानंतर प्रयोग, त्याच्यानंतर समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द.
वाक्यरचना कशी आहे ते तुम्हाला करायचं. मराठीमध्ये कधी अभ्यास करताना पहिले भाषेचा अभ्यास करायचा. भाषा म्हणजे काय, भाषेचा जन्म कुठून झाला, त्याचे ऱ्हस्व स्वर वगैरे येते, सर्वांचा अभ्यास करायचा. नंतर वाक्यरचना, नंतर त्याचे शब्दार्थ, मग प्रयोग वाचायचे, मग समानार्थी शब्द आणि मग विरुद्धार्थी शब्द. त्याच्यानंतर भाषा सौंदर्यामध्ये काय येते, उपमा, अलंकार, म्हणी, वाक्प्रचार याचा अर्थ तुम्ही जाणून घ्यायचा, ते पाठ करायचा. त्याच्यामध्ये प्रश्न कसे विचारतात, एखादा अर्थ देतात किंवा एखादा तुम्हाला क्रिया दिलेली, एखादं वाक्य देतात, त्याच्यामध्ये विचारतात की या वाक्याच्या अनुसरून तुम्हाला कोणती म्हण त्याच्यामध्ये दिसते किंवा त्याच्यामध्ये कोणता असा वाक्प्रचार तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, याचं तुम्हाला विचारू शकतात. वाक्यात उपयोग त्याच्यामध्ये करायला लावतात किंवा असं असं घटना झालेली तर खालील म्हणीचा वाक्यात उपयोग करा, तर तुम्ही कशा प्रकारे करणार त्याचा तुम्हाला पर्याय देतात, ते विचारतात. शब्द सामान्य म्हणजे सर्वसामान्य शब्दसंग्रह, नॉर्मल तुम्हाला त्याचे समानार्थी तुम्हाला शब्द वाचायचे आहेत, एखाद्या शब्दाचे तुम्हाला विरुद्धार्थी शब्द पूर्ण पाठ करून ठेवायचे आहेत, हे सर्व तुम्हाला पाठ करावं लागेल. हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन क्लिक करा. सर्वात पहिले मी तुम्हाला टेक्निकल नॉलेज देणार आहे. टेक्निकल नॉलेज म्हणजे काय, फार्माकोलॉजी, फार्मास्युटिक्स, त्याच्यानंतर डी एस बी एम याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर आता बघू मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, हा प्रश्न हमखास येतो म्हणजे येतो. प्रसिद्ध पुस्तक आणि त्याची लेखक, पुस्तक आणि लेखक हे तुम्ही कधी पाठ करायचं, कधी म्हणजे त्याच्यापैकी एक प्रश्न म्हणजे शंभर टक्के येतो म्हणजे येतो. त्याच्यानंतर येते एक जोड्या लावा. जोड्या लावामध्ये काय, ते काळच विचारू शकतात, याचा काळ त्याचा काळ, त्याच्यानंतर अलंकार विचारू शकतात, म्हणी विचारू शकतात, एक म्हणी किंवा त्याचा अर्थ जोड्या लावा असं ते विचारू शकतात त्यांच्या हिशोबानं. त्याच्यानंतर आहे पुढचं सेक्शन आहे मित्रांनो जनरल नॉलेज. जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला काय पाठ करायचं आहे, करंट अफेअर्स म्हणजे महाराष्ट्राचे पण आणि इंडियाचे पण, ठीक आहे, आणि इंडियन हिस्ट्री आणि सिविक्स, इतिहास, भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, त्याच्यानंतर मराठ्यांचा इतिहास, हे तर सर्व तुम्हाला पाठ करायचं आहे. हे फक्त आणि फक्त वाचायचं आहे मित्रांनो तुम्हाला, कधी काय कसं काहून घडलं, कधी घडलं. त्याच्यानंतर सपोज एखादा शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळीचं नाव सांगा, हे सांगा, ते सर्व विचारतात. त्याच्यामध्ये ते कशात विचारतात, इतिहासात. त्याच्यानंतर सिविक्समध्ये नागरिकशास्त्रामध्ये काय विचारतात ते, किंवा विधानसभा, राज्यसभा, हे सभा, लोकसभा, त्याच्याबद्दल माहिती सांगा, कोणाचे किती काळ असतात ते सगळं ते विचारतात. जिओग्राफीमध्ये काय विचारतात, भूगोलमध्ये चंद्रमा, पौर्णिमा वगैरे, त्याच्यानंतर वाऱ्यांचे प्रकार, त्याच्यानंतर त्याच्यानंतर खूप सारे आहेत, त्याच्या प पर्वतरांगा कुठे कुठे आहेत, नदी कुठे आहे, ही नदी कुठे आहे, ह्या नदीचा उगम कुठून झाला, हे सर्व विचारतात. इंडियन कॉन्स्टिट्यूशन पाठ करायचं, भारतीय संविधान पाठ करायचं, जनरल सायन्स पाठ करायचं, म्हणजे वाचून घ्यायचं फक्त जनरल सायन्समध्ये. आणि स्पोर्ट्स अँड कल्चर, समजा आत्ताचे घडलेले नवीन नवीन जे इव्हेंट्स आहेत ते तुम्हाला फक्त वाचावं लागेल की नवीन नवीन इव्हेंट्स काय घडले, कोणाला कोणतं प पदक भेटलं, कोणतं आपल्याला पुरस्कार भेटला, हे सर्व वाचावं लागेल. त्याच्यानंतर आर टी आय ॲक्ट दोन हजार पाच म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट दोन हजार पाच आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ॲक्ट दोन हजार पंधरा हे ॲक्ट तुम्ही फक्त आणि फक्त वाचून घ्यायचे. ह्या ॲक्टबद्दल तुम्हाला जितकी माहिती भेटेल ना तितकी फक्त वाचून घ्यायची म्हणा ना. त्याच्यानंतर information and technology related basic question, म्हणजे इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी, तुम्हाला टेक्नॉलॉजीच काय माहिती, कम्प्युटरचं बेसिक नॉलेज घेऊन घ्या, एम एस सी I T झालं, हे झालं. त्याच्यानंतर तुम्हाला जर आता सध्या ए आयचं काय चालू आहे, आता ए आयचं चालू आहे तर तुम्ही ए आयचं सुद्धा थोडंफार अभ्यास करा की काय कसं आहे तर, ठीक आहे, ते टी सी एस आहे ते काही विचारू शकतात.
त्याच्यानंतर आहे सर्वात इम्पॉर्टंट आता लॉजिकल ॲबिलिटी आहे. लॉजिकल ॲबिलिटीमध्ये काय आहे? ॲप्टिट्यूड टेस्ट विचारतात, बुद्धिमत्ता चाचणी. त्याच्यानंतर अरिथमेटिक नॉलेज विचारतात, न्यूमेरिक्स विचारतात, अल्जेब्रा, जॉमेट्री आणि स्टॅटिस्टिक विचारू शकतात. जनरल सायन्समध्ये तुम्हाला physics, chemistry, biology and environmental science, म्हणजे तुम्हाला अकरावी बारावीचं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी वाचावंच लागेल, त्याचे नियम वगैरे येते सर्व. त्याच्यानंतर आता आला सर्वात इम्पॉर्टंट, आपल्या सब्जेक्टमध्ये आपल्याला काय वाचायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला जनरल फार्माकोलॉजी वाचायचं आहे. तुम्ही सर्वात प्रथम एक हे घ्या की आपल्याला फक्त पहिले फार्माकोलॉजीचं पुस्तक हातात घ्यायचं आहे, डिप्लोमाचं पुस्तक घ्यायचं, जनरल फार्माकोलॉजीचं पुस्तक घ्यायचं, ते वाचायचं. त्याच्यामध्ये सर्वात पहिले जनरल फार्माकोलॉजी दिली आहे, pharmacodynamics, pharmacokinetics, route route of administration, bioavailability काय असते, हे सर्व त्याच्यामध्ये येऊन जाते. ठीक आहे. टाईप ऑफ ड्रग्स त्याच्यामध्ये येऊन जाते, जनरल क्लासिफिकेशन ऑफ ड्रग्स येऊन जाते. त्याच्यानंतर ड्रग डोजेस फॉर्म हे तुम्हाला फार्मास्युटिक्समध्ये वाचायचं आहे. ड्रग डोजेस फॉर्म कोणते कोणते असतात, आता कोणत्या ड्रगचे ड्र इंडिकेशन, कॉन्ट्राइंडिकेशन हे तुम्हाला फार्माकोलॉजीमध्येच वाचायचं आहे. त्याच्यानंतर त्या ड्रगमुळं झालेले ड्रग ॲडवर्स रिॲक्शन म्हणजे ॲडवर्स ड्रग रिॲक्शन कोणते कोणते असतात, आपल्या जीवनात रोल ऑफ अँटीबायोटिक्स म्हणजे फार्मसीमध्ये अँटीबायोटिक्सचा कोणता रोल आहे. आणि मी सांगतो मित्रांनो, अँटीबायोटिक्सचा चॅप्टर तुम्ही वाचा म्हणजे वाचाच, ते खूप महत्त्वाचं आहे. क्लिनिकल फार्माकोलॉजी असते, न्यूरो फार्माकोलॉजी असते, सायको फार्माकोलॉजी असते, कार्डिओव्हास्क्युलर फार्माकोलॉजी, हे सर्व आणि सर्व मी तुम्हाला शिकवणार आहे. आता तुम्हाला सांगतो, आता तुम्ही कन्सेप्ट क्लिअर कराच, मी ते म्हणतो कन्सेप्ट क्लिअर करा. फक्त कसं आहे, जास्तीत जास्त भर तुम्ही कन्सेप्टवर नका देऊ, कारण की तुम्हाला तिथे क्वेश्चन पेपर असा नाही सोडवायचा आहे की बा क्वेश्चन नंबर वन दहा मार्कासाठी इतकं लिहा, लिहायचं नाही आहे. तुम्हाला मेन मेन जे आहे एम सी क्यूजवर जास्त भर द्यायचा आहे. तुम्हाला मेन मेन जे असतात की समजा ह्या ड्रग कोणता, याच्यामध्ये कोणते ड्रग वापरायचे, मिनॉमिक्स कोणते असतात, निमॉमी निमॉनिक्स का मिनॉमिक्स म्हणतात त्याला, की शॉर्टकट किंवा एका एखाद्या ॲक्शनसाठी किती ड्रग यूज होतात ते तुम्हाला ध्यानात ठेवायचे, ते पटापटा ध्यानात ठेवायचे. त्याच्यासाठी तुम्हाला सर्व भा म्हणजे असं तुम्हाला पाठ नाही करायचं दहा मार्कासाठी की आपल्याला दहा मार्काचा पेपर लिहायचा नाही, आपल्याला एम सी क्यूजच्या हिशोबानं अभ्यास करायचा आहे, या हिशोबानं या स्पीडनं तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघूयात डेंटल फार्माकोलॉजी. आता सर्वात महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, इंडियन फार्माकोपिया, ब्रिटिश फार्माकोपिया. तुम्हाला हे दोनच नाही तर तुम्हाला यू एस पी पण पाठ करावं लागेल. यू एस पी झालं, मग फार्मास्युटिकल मेमोरेंडा झालं, त्याच्यानंतर ते सुद्धा पाठ करावं लागेल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फीचर्स काय, सायलेंट फीचर ऑफ फार्माकोपिया, त्याच्यानंतर त्याचे किती एडिशन्स आले, एडिशन कोणते कोणते आले, नवीन नवीन एडिशन आले, ते सर्व पाठ करावं. लेटेस्ट एडिशन कोणतं आहे, हे सर्व तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे, पाठ करायचं आहे. आणि हे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे. आणि माझे बरेच काही असे व्हिडिओ आहेत की जे मी मागे अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही चेकआउट करू शकता तुम आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठीक आहे. आता आपण हे कट करून टाकू. आता बघू Pharmacy Act nineteen forty eight, drugs cosmetic आहे, हे आहे पी जीमध्ये फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्समधलं. ठीक आहे. आता तुम्हाला सांगतो मी, हां, हे झालं फार्माकोलॉजी, हे झालं फार्मास्युटिक्स, हे झालं पी जे. आता हे Food and Drug Inspector, Food and Drug Administration, आणि आता हे झालं डी एस बी एम म्हणजे Drug Store and Business Management. तुम्हाला मित्रांनो सांगतो मी, तुम्ही स्टार्टिंग करा डिप्लोमाच्या बुक्सपासून. ठीक आहे. डिप्लोमा डिप्लोमाचे टेक्स्टबुक घ्या, ते डायरेक्ट वाचायला सुरुवात करा. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर एक्स आता सपोज तुम्ही ए बी सी डी शिकताय, तुम्ही direct A B C D A B C D शिकताय ना, की तुम्ही direct C D F G H I J K L M शिकताय? नाही, तुम्हाला पहिले ए शिकावं लागेल, नंतर बी, नंतर सी आणि नंतर डी. डिप्लोमामध्ये जर सपोज एखादा चॅप्टर आहे जनरल फार्माकोलॉजी, तुम्ही ते डिप्लोमाच्या बेसनुसार शिका, डिप्लोमाच्या बेसनुसार त्याचा अभ्यास करा. त्याच्यानंतर त्याची डिग्रीमध्ये किती डीपमध्ये नॉलेज आहे ते बघा. म्हणजे कसं तुम्हाला समजेल की नाही, माझं बेसिक नॉलेज क्लिअर आहे, याच्याकरता मला डिग्रीचं समजत आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, पहिले डिप्लोमाचे जितके पेपर आहेत, म्हणजे डिप्लोमाचे जितके सब्जेक्ट आहेत ते पहिले वाचा. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे डी एस बी एम. आता डी एस बी हे तरी आपल्याला कसं आपल्या गव्हर्मेंट जॉबला थोडंफार कामी येते, ठीक आहे. डी एस बी एम आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला स्टोअर सांभाळायचा आहे मित्रांनो, डी एम ई आरमध्ये तुम्हाला स्टोअर सांभाळायचं आहे. स्टोअर कसं सांभाळायचं, त्याची इन्व्हेंटरी मॅनेजमेंट कशी करायची, कोणत्या हिशोबानं करायची, त्याच्यानंतर लॉजिस्टिक्स, त्याच्यानंतर ड्रग स्टोरेज, हे सर्वच्या सर्व डी एस बी एममध्ये आहे. आम्ही जेव्हा होतो आम्हाला D S B M chapter म्हणजे D S B M subject होता, खूप महत्त्वाचा, अतिमहत्त्वाचा सब्जेक्ट, म्हणजे डेली बेसिसवर काम करणारा सब्जेक्ट. ह्या सब्जेक्टचा आपल्याला खूप सारे फायदा होतो याचा, ठीक आहे. आता रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट म्हणजे फार्मासिस्टचा हॉस्पिटलमध्ये काय रोल आहे, त्याच्यानंतर कम्युनिटी फार्मसी म्हणजे काय, गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस की कशा असतात, काय असतात, त्याच्याबद्दल तुम्हाला पाठ करायचं आहे. त्याच्यानंतर फार्मास्युटिकलमध्ये वेगवेगळे डिसइन्फेक्टंट आणि त्याचे वेगवेगळे कॉन्सन्ट्रेशन कसे यूज होतात ते वाचायचं आहे. ई डी एल आणि ई सी एल, समजा इ इसेन्शियल ड्रग लिस्ट असते, इसेन्शियल कन्झ्युमेबल लिस्ट असते. आता इसेन्शियल ड्रग लिस्टमध्ये तुम्हाला सर्व येतात, सर्व म्हणजे कोणते इंजेक्शन, त्याच्यानंतर कन्झ्युमेबल, त्याच्यानंतर वेगवेगळे टॅबलेट्स येतात. कन्झ्युमेबल्समध्ये तुम्हाला काय येतं, फक्त कॉटन रोल, बँडेज वगैरे हे ते टॅबलेट्स, हे हे त्याची लिस्ट असते, ठीक आहे. ते हे म्हणजे काय आणि ते ई डी एल म्हणजे काय आणि ई सी एल म्हणजे काय हे तुम्हाला पाठ करावे लागते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला हा एवढाच आपण आज शिकून घेऊ. आज आपण शिकलो एक्झामचा पॅटर्न शिकलो, एक्झाम कसे असतात शिकलो, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण शिकलो की आपला सिलेबस काय आहे, हा आपला फार्मसीचा सिलेबस काय आहे, टेक्निकलचा आणि नॉन टेक्निकलचा. त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.